घेतला. त्या कारखान्यामध्ये पुन्हा तुम्हाला सांगतो नोटिफिकेशन निघालं. त्यावेळेची त्या कारखान्यामध्ये आदरणीय रश्मी दिदी बागल त्या ठिकाणी होत्या, त्यांची अडचण होती. त्या ठिकाणी त्यांना कारखाना चालवायचा होता. हा कारखाना काही करून चालला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त क्रशिंग करणारा कारखाना म्हणून बारामती ॲग्रो ओळखला जातो आणि त्याचं नेतृत्व आदरणीय कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा करतायत. आणि त्या पद्धतीनं आमची काही गोष्टी चर्चा झाली आणि दिदींनी देखील आपल्याला चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं आणि आपण त्या त्या पद्धतीनं आदिनाथ कारखान्याचं पुनरुज्जीवन करण्यासाठी बारामती ॲग्रो सारखी संस्था पुढे आली. बंधूंनो, ह्या गोष्टी का सांगतोय की आम्ही ह्या स्टेजवरती आज काय आहे म्हणल्यानंतर काही आडमुठ लोकांनी तिथं वेगळ्या पद्धतीची वक्तव्य केली, कुठेही त्यांना पुन्हा तुम्ही सांगता की मी सोन्याचा दूर काढतो, दूर काढतो, कशाचा दूर काढतो. अरे बाबांनो, बुक होतं ते माझ्या हातात दिलं, बुक होतं ते माझ्या हातात दिलं आणि मला सांगितलं टेंडर चांगलं भरा, आदिनाथ कारखाना चांगला चालवा, माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. मग आणल्या काय झाल्या त्या त्या गोष्टी आपण बोललेलो आहे. पण बंधूंनो, असा एक माणूस आहे की तो स्वतः याच्यामध्ये अभ्यासपूर्ण नेतृत्व आहे आणि कारखान्याच्या बाबतीमध्ये मला वाटत नाही की जिल्ह्यामध्ये मामाला कोणी असू द्या, ज्या की जो स्वतः आमदार रोहितदादा पवार हे त्या भागाचं नेतृत्व करतात. आदिनाथ कारखाना हा पुन्हा बारा ॲग्रोच्या ताब्यात आला तर तर बऱ्यापैकी सविस्तर मामाने वाशिंबीच्या सभेमध्ये या कारखानदारीमध्ये कशा अडचणी येतात, कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे, एक्सपान्शन करणारे कारखाने कसे अडचणीत आले, कसे त्याचे ओव्हरहेड वाढले, इंटरेस्ट वाढला आणि त्या पद्धतीनं जर एफिशियन्सीने कुठलीही संस्था किंवा कुठलाही कारखाना जर चालला नाही तर त्याचे बंधून तोटे होतात. त्याचे जर चांगलं नॉलेज असणारा जर माणूस चालवायचा. आणि आम्ही ज्या वेळेस मामाना आम्ही एकत्र आलो, ज्यावेळेस बसलो, आम्ही गेली आठ दहा दिवस दोघं चर्चा करत होतो कशा पद्धतीने ह्याच्यामध्ये जायचं, आपण एकत्र आलो तर काय होईल. पण मी एकच मामाला सांगितलं, आम्हाला आम्ही मग त्यांना आमदार केलंय, आम्हाला कुठल्याही सत्तेची गरज नाही, आम्ही आम्ही खंबीर आहे आमची कामं करायला, पण एक संस्था आहे त्याच्यामध्ये आपण काम केलंय आणि का चालत नाही. आज बारामती ॲग्रो जरी पर्याय बाजूला गेला तरी संजय मामासारखा पर्याय तुम्हाला तुम्हाला सांगतो बंधूंना आता आलेला आहे आणि हेच पर्याय आपण बंधूंना आता सोडता कामा नये. बाकीचे मतभेद बाजूला सोडा. आम्हाला बागल कंपनी पण सपोर्ट केलाय, जयवंतराव जगताने पण सहकार्य केलेले, त्यांच्या वेळेस त्या त्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलंय. त्याच्यामुळे या सगळ्यांना माहिती आहे की जर आता सभासदांनी ही जर चूक केली, आदिनाथ कारखाना पुन्हा कधीच चालू होणार नाही, कधीही तुम्हाला सांगतो बंधूंनो हे ऊर्जित अवस्थेत येणार नाही. आज आपल्याला पर्याय भरपूर आहे. आज कुठला तरी आदिनाथ कारखाना बंद राहिला म्हणून कुणाचा ऊस राहिला असं नाहीये. आज कारखाने वाढले, ऊसाचं क्षेत्र तुम्हाला सांगतो त्याचं क्षेत्र केळीने आता घेत चाललेले आहेत. लोकांनी आधुनिक पद्धतीने आज केळीचं उत्पन्न घेत आहेत, त्याच्यामध्ये पण.
चांगल्या पद्धतीचं तुम्हाला सांगतो यील्ड वाढलं, लोकांचे अवरेज वाढलं, तर शंभर टक्के पुन्हा केळीला पर्याय ऊसाचं सुद्धा तुम्हाला सांगतो उत्पन्न चांगलं. कारण केळीमध्ये किती कष्ट आहेत, किती त्रास आहे हे तुम्ही लोक बघताय. काल गारपीट झाली तर केळीच्या बऱ्याचपैकी बागाच्या बागा तुम्हाला सांगतो नष्ट होतात. मग आता आपल्याला या पर्यायाने टेक्निकल शेती केली पाहिजे. आज ए आय सारखी टेक्नॉलॉजी तुम्हाला सांगतो आली आहे आणि त्याच्यावरती आता महाराष्ट्र सरकार विचार करत आहे की ज्या पद्धतीने ड्रीपला अनुदान दिलं, ज्या पद्धतीने ड्रीप वाढलं गेलं, त्या पद्धतीने सुद्धा ए I technology आली पाहिजे. ए I technology म्हणजे काय तुम्हाला गाईड करते, मार्गदर्शन करते. जे पद्धतीनं तुमच्या शेतामध्ये मॉइश्चर वाढलं, कुठलं पोटॅश कमी आहे, काय त्याच्यामध्ये ज्या ज्या काय बदल होतात, कुठली कीड आली, कुठला रोग आला, आणि त्या पद्धतीनं जे मागल तेवढंच आपण जर घातलं तर ए I technology सुद्धा तुम्हाला सांगतो दीडशे दीडशे टनाचा अवरेज या ठिकाणी निघतंय. परवा केवीमध्ये कार्यक्रम झाला, सगळ्या कारखान्याचे लोक महाराष्ट्रामधले होते, पवार साहेब होते. ज्या पद्धतीने मायक्रोसॉफ्ट कंपनीने ही I technology आणली आणि I technology मी अजितदादा संघ मामा ज्या भिगवणला एका कार्यक्रमामध्ये ज्यावेळेस आम्ही बसलो, मी तिथं एका हॉटेलचं उद्घाटन होतं आणि दादांनी मला जवळ बसून घेतलं आणि मला सांगितलं की बाबा आपल्याला ज्या पद्धतीने आपण कारखाने वाढतोय त्याला ऊस कुठं आणणार, त्याला ऊस कुठं आहे, जेवढं इन्व्हेस्टमेंट केल्या. मी त्यावेळेस चर्चा करत असताना दादा म्हणलं आपल्याला ए I technology भर द्यावा लागेल, लोकांचं यील्ड वाढवावं लागेल. अक्षरशः तुम्हाला सांगतो ह्या सगळ्या टेक्नॉलॉजीचा दादाने अभ्यास केला, एक टीम तयार केली, काही त्यांची तज्ज्ञ लोक इथं आणली आणि मामाने केवी मध्ये मामा दादांनी ज्या पद्धतीनं तयार केलं की पाचशे कोटी रुपये या बजेटमध्ये ए आयच्या टेक्नॉलॉजीसाठी मामाने दादांनी त्याच्यासाठी प्रोव्हिजन केली. म्हणजे पुढच्या भविष्य काळामध्ये आपल्याला या तरुणांमध्ये जर काम करायचं असेल, जर आपल्याला आज आपण सगळ्या गोष्टीवरती अभ्यास करतोय तर टेक्नॉलॉजीवर पण आज युवक शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये उतरलं पाहिजे, व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे. ज्या पद्धतीने इस्रायल टेक्नॉलॉजी आपण बघतोय, आपण पंचवीस ते तीस चाळीस वर्ष त्या टेक्नॉलॉजीच्या पाठीमागे. तुम्हाला सांगतो शेती प्रधान देश आहे, तिथं तिथं शेतीवरती जर क्रांती केली असेल तर ती फक्त आधुनिक टेक्नॉलॉजी, ज्या पद्धतीनं लोकांच्या स्वतःच्या घरामध्ये लॅब आहेत, शेतकऱ्याच्या घरामध्ये लॅब आहेत, दिवसाचे बदल तो माणूस स्वतःच्या ह्याच्यावर करतोय, तीच ए I technology आपल्याला आज ना उद्या भविष्यामध्ये आज आणावी लागेल. आणि आपल्या शेतीमध्ये जे जे काही आता बदल नवीन येत आहेत त्याच्यावरती आपल्याला अभ्यास केला पाहिजे. म्हणजे उद्याच्याला आणणार आणणार नाही, पण निश्चितपणे आपल्या नाही पण निश्चितपणे आपल्या आज्ञा.